मित्रांनो, जर तुमच्याही कपाशी पिकामध्ये तुम्हाला हिरवा तुडतुडा किंवा पांढरी माशी दिसत असेल, जसे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तर शेतकरी मित्रांनो, आपण हे हिरवा तुडतुडा आणि पांढरी माशीसाठी कोणतं कीटकनाशक फवारायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, हिरवा तुडतुडा जो आहे त्याच्यासाठी आपण डायनो डायनोटोफ्युरॉन घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक आपण फवारणीमध्ये घेतलं तर आपल्याला हिरवा तुडतुडा हा क्लिअर झालेला पाहायला मिळेल. ज्याच्यामध्ये इंडोफिल कंपनीचं सॅफर हे पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आपण वापरू शकतो. आणि पांढऱ्या माशीसाठी एस एल आर पाचशे पंचवीस, ज्याच्यामध्ये पायरीप्रॉक्झिफेन आणि डायफेनथिरन हे दोन घटक आहे, ते आपण चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन एकाच औषधमध्ये जर लागत असेल तर बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन, ज्याच्यामध्ये पायरीप्रॉक्झोफेन, डायनोटोफ्युरॉन आणि डायफेनथिरॉन हे तिन्ही घटक पाहायला मिळतात, ते आपण फवारणीमध्ये तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.